नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तुरीच्या दाण्यांची शेंगांची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तुरीचे दाणे मस्त असे सोलून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये आपल्याला ते छान असे भाजून घ्यायचे. थोडं तेल टाकून मी हे भाजून घेणार आहे. जास्त नाही टाकायचं आहे तेल आपल्याला, तुम्ही बघू शकता. मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचे आहेत. आता हे भाजून झाल्यानंतर एका तव्यावर मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व भाजून घेणार आहे. मिरची देखील आपल्याला तेल टाकून छान भाजून घ्यायची आहे. आता लसूण देखील मी भाजून घेणार आहे. कोथिंबीर देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. हे सर्व भाजल्याने काय होतं, छान असे आमटीला चव येते, म्हणून अशा पद्धतीने मी हे सर्व भाजून घेते. जिरे देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे देखील टाकून घेऊ शकता. आता हे सर्व भाजून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मस्त आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्येच मी मीठ टाकून घेते. आता छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता ही आपल्याला काढून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे तुरीच्या शेंगांचे जे दाणे होते ते देखील आपल्याला हे थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे. जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे. आता एका कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं होतं ते आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान असं मसाल्याला तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण धना पावडर टाकून घेतलेला आहे एक चमचा. हळद देखील मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि हे दाणे जे आपण वाटून घेतलेले होते ते देखील यामध्ये टाकून घेणार आहोत.
सर्व मी आता टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तुम्हाला जेवढी आमटी घट्ट करायची किंवा पातळ करायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. हे आपल्याला आता दहा ते पंधरा मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायची. हे बघा, छान अशी उकळीत आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला पाच मिनटं ही मंद आचेवर छान शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आमटी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी रोज पाहायला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.